तुम्ही सर्व मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधान. तर तुम्ही इथं बघू शकता आता की हे तर वरात चाललं आहे, नवरा चाललं आहे नवरीला घेऊन आपल्याबरोबर. तर इथे सगळे नाचतायत, आपले आनंद व्यक्त करतायत आणि खूप छान अशा जल्लोषामध्ये नवरा नवरींची वरात आपण आता भरणार आहोत. कारण की माझ्या भावाचं लग्न हे कोर्ट मॅरेज झाल्यानंतर आम्ही रीतसर पद्धतीने लग्न करण्याचं आपल्या ह्याच्या बौद्धिक धर्म पद्धतीने करण्याचं ठरवलं होतं. सगळे अरेंजमेंट आम्ही लगेच लवकरात लवकर आटपले होते. मग तर काय नवरा पण त्या उभाच होता. म्हटलं आता काय नाचत गाजत वरात न्यायला पाहिजे. इकडे बघा, ही माझ्या मामाची मुलं, मावशीची मुलगी, सगळेजण आनंदात आहेत, हॅप्पी आहेत, मस्त आहेत, मजेत आहे. नुसता धिंगाणा आणि कल्लोळ खेळा होता. नवरी तर काय नवऱ्याचा हात काय सोडतच नव्हती बिचारी, नुसते धरून ठेवले होते. तिला असं वाटत होतं पळून बिळून गेला तर काय. जस्ट जोक पार्ट. बाकी सगळे नाचण्यामध्ये मग्न आहेत. त्याच्यामध्ये मी पण जरा 2-3 ठुमके लावलेले आहेत मस्तपैकी छान असे. आणि इतका मस्त आनंद वाटत होता, इतकं छान वाटत होतं. कारण की सोनालीच्या लग्नामध्ये तर आम्हाला काय मजा करताच आली नव्हती आणि कारण की माझा भाऊ हा आम्हाला एकुलता एक आहे. त्यानंतर मग काय ठरवल्याप्रमाणे आपलं मस्तपैकी नाचत गाजत वरात भरत हा आहे आमचा विपुल. आणि त्यानंतर लग्नाच्या मांडवात आता ह्याचंच लग्न उरकवायचं आहे. ही आहे माझ्या भावाची बायको होणारी, म्हणजे माझ्या भावाची मित्राची बायको होणारी. मग काय आमचा विपुल ऐकत नाही कोणाचं काय नाही. आणि मी ज्या एरियामध्ये राहते तो हा मॉल आहे, इथला एरिया आहे. आणि त्यानंतर काय सगळे नुसते नाचण्यामध्ये दंग. आणि इकडे माझ्या बहिणीचा नवरा आणि माझी बहीण दोघे देखील एकदम वधूवर नाचत होते. त्यांच्या लग्नाला देखील 1 वर्ष पूर्ण होणार आहे. मग काय सोना आमची काय ऐकत नाही आहेत दोघे जण पण एकदम मोरे साहेब आणि मोरे मॅडम दोघे देखील एकमेकांच्या हाताला हात धरून मस्तपैकी नाचतात. तिथं सगळे भाचवंड आहेत माझे, सगळे भावाची मुली नाचतायत अण्णांच्या लग्नामध्ये. आणि खूप छान प्रकारे लग्न पार पाडलेलं आहे सगळेजण. हा माझ्या मावशीचा मुलगा आहे, भक्ती आमची ए लय जोशमध्ये एकदम होश खोत एकदम मस्तपैकी. आणि ही आहे माझी मावशी वनिता मावशी, माझ्या मम्मीची बहीण. इकडे आहे त्यांचे दादा फोटोग्राफर, जे फोटो वगैरे जे क्लिक केलेले आहेत ते हे दादानेच फोटो क्लिक केलेले आहेत. त्यानंतर ऋतिकेश वाट बघतोय की कधी एकदम मस्त भारीतलं गाणं लागतं आणि कधी मी एकदम नाचायला सुरुवात करतोय. भक्तीने काय राडाच घातला होता, इतकं छान पद्धतीने नाचवलं होतं. इथून स्टार्ट जे केलं होतं ते एंडिंगपर्यंत होती. त्यानंतर इथे सगळे माझ्या भावाच्या मुली आहेत. इकडे रुची खांबे, इकडे प्रांजल, दीक्षा, भूमी, सगळेजण नाचण्यामध्ये एकदम दुंग होते एकदम की आता काय करायचं. मग काय मला बघून तर अजूनच जोश आला त्यांना. मग काय ऐकतायत काय पोरी, मग काय चालूच झालं, हां ये इकडे तू आत्या, आणि मी त्यांची आत्या आहे. त्याच्यामुळे काय पोरी एकदम जोशामध्ये होतात. प्रांजल काय ऐकत नव्हती, भूमी ऐकत नव्हती, चिऊ ऐकत नव्हती. मग काय मी पण माझ्याकडचा मोबाईल कोणीतरी घेतला आणि म्हणे तू नाच, मी तुझा व्हिडिओ काढतो म्हणून थोडंसं बरं वाटलं, कारण की हातातलं वजन थोडं कमी झाल्यासारखं वाटत होतं आणि नाचायला पण जोश होता. त्यानंतर ही आहे आमची सानोरीबाई थोडंसंच क्लिक झाली, कारण की भावाने तिला उचलून घेतले. मग काय नवरीबाई काय ऐकत नव्हती. उरणचा पट्टा तिने पण दाखवलेला आहे. बाई उरणची पोरगी काय ऐकत नाही. मग काय त्यांनी पण सुरुवात केलेली आहे नाचायला. आणि नवरदेवाची एनर्जी एकदम लो लेवलची झालेली होती, कारण की त्याची बाई एनर्जी काय त्याला जमत नव्हती. त्यानंतर ही काय भाई हात वर करून हा नुसता आपला कोकणातला <laughs> मग काही पण असू द्या बाई, ऐकत नाही सगळेजण मस्तपैकी तराटा काय नवरदेवाने पण हात वर केलेला आहे आपला, मेवणे मेवणे आपले नाचतात. आणि यांच्या साडवाला म्हणजे माझ्या मिस्टरांना नाचायला येत नाही आहे, त्याच्यामुळे आणखी एक गोंधळ झाला की बॅग जी होती नवरीची, ती नवरीची बॅग राहिली होती हॉलवरती. मग पुन्हा जाऊन त्यांना आणावं लागलं. त्यानंतर ते तिकडे गेले होते, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये ते काही इथे दिसत नाही आहेत तुम्हाला. मग पुन्हा वाशीला जाऊन त्या हॉलवरून आंबेडकर भवन सेक्टर 29मधून त्यांनी रॉयल बँकेटमध्ये आणलं. आणि हा आहे माझा मोठा भाऊ सगळ्यात, ठीक आहे, माझ्या मावशीचा मुलगा. मला मावशी एकच आहे आणि तिचा हा सगळ्यात मोठा मुलगा, म्हणजे आमच्या घरामध्ये हाच मोठा आहे. आणि खूप सुंदर आणि खूप छान वाटत होतं, एकदम मस्त, म्हणजे लय भारी भारी वाटत होतं. आणि त्यानंतर तुम्ही ते बघू शकता. मग काय माझा आनंद इकडे म्हणतो माझ्याकडे पण व्हिडिओ दाखव भाई तू सगळ्यांचे करता करता. मग काय अजूनच जोश येत होता सगळ्यांना दाखवत दाखवत मी बघ, कारण की ही लोकं सगळेच मला यूट्यूबला बघतात. दादा देखील बघा किती जोशात एकदम नाचतो, त्याला माहिती आहे बाई ही व्हिडिओ आता अपलोड करून यूट्यूबला टाकणार आहे. मग काय सगळ्यांना सांगत सांगत स्वतः पण एकदम येस नाचो, सगळ्यांनाच हे आला होता. नवरीबाईचे काय पाय थिरकत होते इतके भारी भारी, नवरदेवाची एनर्जी ड्रिंक झाली होती. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ह्या बायकांना नाचायचं होतं. ह्या दोघी पण भावजाया लागतात मला, मॅक्शनवरती नाचायला आल्यात. मग काय ह्यांना कवर करणारच ना मी. मला दीक्षाने सांगितलं इकडे बघ ह्यांना नाचायचं आणि घालून काय आलंच मॅक्शा. मग इकडचा ना तर इकडचा तर गेटअप चांगला होता, पण ह्यांना तर असं क्लिक केलं होतं ना व्हिडिओवरती, मग तर काय मजाच आली होती. आणि इतकं छान इतकं भारी. आणि त्यानंतर वरात भरायची होती आतमध्ये. त्यानंतर हा जो हॉलिजन लावला होता त्या हॉलिजनच्या मधल्या आतली ट्यूबच निघून गेली होती, त्याच्यामुळे काय जमलंच नाही त्या हॉलिजनच्या याच्यामुळे सगळा अंधार वाटत होता, व्हिडिओ क्लिअर दिसणार नाही तुम्हाला. नवरा नवरीने तिथेच थांबवलं होतं. त्यानंतर वहिनीने शिवानीने बनवून दोघींनी देखील इथे वरात आतमध्ये घेण्यासाठी नवरा नवरीचे पाय वगैरे धुण्यासाठी पाट वगैरे मांडून ठेवलेले होते आणि आतमध्ये तयारी चालू होती. इकडे सगळी माझी भासवंड होती, जी वाजवणारी मंडळी होती, भाव भावंड सगळेजण एकत्र होते. आणि छानपैकी आणि मस्त अशा पद्धतीने सुरुवात झालेली आहे घरात आतमध्ये जाण्याची. इथे तुम्हाला उखाणा ऐकायला मिळेल, तर थांबा लगेचच तयारी करूया.
अरे त्यांना ऐकू दे, बोला पटापट आणि चला.
जन्म दिला आईने, पालन केलं पित्याने.
माईक घ्या पहिलं.
आईने पालन केलं पित्याने. जन्म दिला आईने, पालन केले पित्याने.
जागृतीचे मंगळसूत्र घालतो प्रेमाने.
नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. अत्रावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपावर रूप, तुपासारखा रूपासारखा जोडा. सुहितरावांचं नाव घेते, आता तरी वाटतं.
आता फक्त पाय
पाटावरच नाही, टॉवेल नाही.
उभं राहायचंय.
टॉवेल बघ.
ए, उभी राहा, इथं उभी राहा. कुठे चालले?
पाठ ओलांडू नका फक्त.
तुझी चप्पल मी दिले पाय.
इकडे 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 फिरत आहे. असं असं, हा क्रॉस.
थांबणारे जरा.
बहिणीने सांगितलं नाही. स्कॅनर ओपन करून ठेवा.
बघा.
ओके.
ठेवा सगळं आणि नाव
ए नेहादी.
येस.
इकडे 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 बघा जरा. हे, हलवू नको. थांबा थांबा. ओके.
त्याला लावू का?
विनायक पवारांच्या शेतात बांधली होती विहीर. हा, विनायक पवारांचे नाव घेते, सुहित सुहित माझे दीर. आता नाही, आता नाही.
आता सोनाताई. काय? चल नाव घे, चल चल नाव घे. चल आता कुठे चल. मंदाई.
तिलाच विचार.
लाल मणी सोडले, काळे मणी सोडले, रवींद्र रावांसाठी आई वडील ते सोडल्या. चला.
ए, नाव का घेता? आवाज नाही आला, आवाज नाही आला.
आई वडिलांच्या घरात केव्हा सोडलं? आता आले ना. आता मग आता घरात चला. आता जेवढं आलं
ए ए प्राची प्राची प्राची, क्रॉस रा, क्रॉस रा अशी. थांब जरा. फोटो काढतो. इकडे सारखं दोघांनी इकडे सारखं ना जरा. थांबा जरा.
धीरज आहेत ना, मग त्यांचं पण नाव आलंच पाहिजे. त्यांच्या लग्नाला घेतलं. आता ह्याच्यात हे करा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फांच्या राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फांच्या राशी, लक्ष्मणरावांचं नाव घेते माझ्या भावाच्या लग्नाच्या दिवशी.
आई द्या. अजून एक कोण आहे ते? आई
हे उचला ना तू तोपर्यंत उचला.
चला आता आमदार राजा काय करायचं?
या अशा अशा.
मी राहिले. बोली पाच झाली, मी झाल्यावर चार आणि मंदाई पाच. मम्मी जाते बाहेर.
पाटावर हात लावून.
आई नाव. जुनवाला घ्यायचं.
ताई ए ताई ए, ताई मोबाईल.
माझी आहे मंदा शिकलेली होती का? तू नाव घ्यायला सांगतेस आज मोठी बहीण वाली.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, स्वप्नील रावांचं नाव घेते जाधवांची सून. दमले आम्ही आता, चला.
आईने डबल डबल.
ए, नव्हते आलीस ना, पण मला माहिती आहे ना पण.
झाल्या पाच जणी.
चला आता आई नाव घे. येतं आई, तुझं नाव.
ऐका, ना आणला होता खाऊ.
हा.
नाव काय?
जागृती.
जागृती माझी भावजाई, सुईत माझा भाऊ.
मोठा आपला
त्यांनी एकच
माझी सांगितली
नाही, नाही, ऐका, नाव घेतात.
रस्ता अडवायला जमल्या सगळ्या बहिणी. रस्ता अडवायला जमल्या सगळ्या बहिणी. जागृतीला घेऊन
ऐका.
जागृतीला येऊ द्या घरात. आवडली ना तुमची वहिनी?
खिसा खाली करा. ताट रिकामा आहे.
येऊ द्या, येऊ द्या. नाव घ्या.
बहिणी भावजया नाही, भावजयांचं वेगळं ना.
हो, येस.
आमचं पण वेगळं होतं.
नाही, तुमचा भाचा आहे.
हो, नाव घ्या. हो, आम्ही आरती केली त्याचे. आता बहिणी दार अडवतील ते वेगळं.
वहिनी घेतात ना, वहिनी वहिनी नाव घेतात.
नाही हो नाही म्हणता लग्न झाले आज. बघता बघता प्रेमाला 3 वर्ष, प्रेमाला झाले 3 वर्ष. धुरींची लेक कासाऱ्यांची सून.
बघा बघा लवकर.
सुईतरावांना अहो बोलायला सुरुवात करते आजपासून.
नक्की. युट्यूबला जाणार आहे हा. आतापासूनच आहो. आहो. चला आता आरतीत पैसे
हे दोघांच्या हाताने टाका.
हो, आरतीत पैसे टाका की हो.
एकट्याने टाका.
चलो चलो पाच.
अहो. टाका आता, सांगा तुम्ही.
खिशात हात घाला.
अहो, द्या की हो. अहो, स्कॅनर. दोन चला हो.
नाही, तीन.
ते अर्ध पुढे टाक, अर्ध मागे टाक, आम्ही पण उभे आहोत.
मुलगीच माग पिंकी मुलगी नको, मुलगा माग पिंकी ताई.
मी बोलू काय बोलू? मुलगा घे.
ए, एकच ना का दोन्ही पण देऊ?
दोन्ही पण गरजावई ना दादा.
दोन्हीच पाहिजे काय?
अरे बोला ए बाबा.
दारका अडवलं विचारा.
अरे बोल.
दारका अडवलंय.
हे दोघांनी बोला.
तू नाही बोललीस, बोल.
दारका अडवलंय.
आता मी काय बोलायचं? द्या म्हणा पोरगी का पोरगा? माझी पोरगी आहे बाई, पोरगी घेऊन काय करू?
पोरगी देणार, पोरगी देणार का?
काय पाहिजे तर माग बाप.
होय, नको यांची पोरगी.
ए का बसा, त्या पोरगी पोरगीचं नाही पाहिजे. ते आता पुढचं कोण भविष्य बघितलंय, आताच बघा. चला.
मग चला पैसे टाका म्हणजे आम्हाला जाऊ दे घरात. चला.
थांब ना, आता मध्येच घेऊ दे मग. आता आतमध्ये होऊ दे.
ए, साडी सांभाळ गं.
चल ग, चल बाहेर.
साईडला हो.
चला आता.
इकडे बघा, इकडे बघा.
शकता आता नवरी घरात आतमध्ये घेतलेलं आहे.
हे स्वीट. खांद्यावर हात टाक. हा, टाक खांद्यावर हात असा.
त्याचप्रमाणे नवरी आपली हसत सुटलेली आहे.
हा थांब, इकडे बघ.
इथे फोटोग्राफरने फोटो देखील क्लिक केलेले आहे आणि घेतले जरा तुम्हाला तर माहीत ज्या आता घर आहे ते बाबाचं घर आहे आणि लग्न घर असल्या कारणाने संपूर्ण कुटुंब, आजूबाजूवाले सगळे जण जे नातेवाईक सगळे जमले होते आणि खूप छान असा
थांबा, थांब थांब. ओके.
पुढे तर येऊ दे तू.
लग्न सोहळा हा पार पडलेला आहे.
ते ताट पुढे कर ना, ताट पुढे कर.
नवरी आमची ताटावर उभी आहे आणि त्यानंतर इथे
नाही नाही, ताटातून पाय आहे ना.
पाऊल टाकणार आहे आणि नवरीबाईचं आगमन होणार आहे, तो प्रवेश होणार आहे आपल्या नवीन घरामध्ये.
तू मागे, तुम्ही मागे, तुम्ही मागे जा. थांबा, आता अशीच उभी राहा, उभी राहा, थांबा.
ठीक आहे, सासूबाईंचा हात धरलेला आहे माझी मावशी आणि मम्मीपेक्षा मोठी आहे ती.
हे इकडे समोर बघ.
ठीक आहे.
बापरे.
आणि त्यानंतर पावलं
आता आपल्याला किचनच्या गॅसवर बसायला लागेल दादा.
थांबा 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 जरा.
टाकण्यासाठी सज्ज झालेले आहे. फोटोग्राफरने आईला बाजूला उभं राहायला सांगितलं. 7 पावलं घेतले आणि त्यानंतर ते फोटोग्राफ आतमध्ये गेली.
भाऊजींच्या पायावर पाच. काय कर आलं काय?
त्यानंतर परत रिटर्न येऊन आपल्या बाबांच्या पाया पडण्यासाठी इथे सज्ज झालेली आहे.
तिथंच उभी राहता कुठेतरी ऍडजस्ट हो.
इथे तुम्ही पाहू शकता
चला आले बाई पावलं.
हे काय करताय?
7 पावलं घेतलेली आहेत माझ्या भाऊजाईचं आपल्या घरामध्ये.
पुसून घे.
आणि अशा प्रकारे हा प्रोग्राम इथे पार पडलेला आहे खूप छान
या, हे उचला ना
त्यांना जायचंय बाहेर, जाऊ थांब.
आणि सुंदर अशा रीतीने. ठीक आहे. आणि त्यानंतर त्यांच्या फोटोजवळ उभे राहून दोघांनी देखील आशीर्वाद घेतलेला आहे.
फक्त. हे थांब.
ते आहेत माझे बाबा. आता बाबांना ह्या 1 तारखेला 2 वर्ष पूर्ण होणार आहेत.
थांब.
आणि अशा प्रकारे
काय ते बरं करा कसं.
समोरचा जो सांगतो त्या
हा कार्यक्रम इथे पार
नाही नाही, मी
हिशोबाने आम्ही उभं
पडलेला
उभं केलं
राहतो.
आहे.
त्यांना.
घरातले सर्व
अरे पण मी
बरं करा करा.
देखील त्यांना
हा जा जा
काय ओरडतोय, मी ते सांगतो, जो
आशीर्वाद
जागृतीचा ऐक जरा,
सांगतोय त्या हिशोबाने मी
वाटला होता
मोठ्या माणसाचा ऐकायचा.
फिरतोय.
दिवसभर काम करून, कारण की दुसरं कोणच नव्हतं करायला.
ओके ओके.
मुलगा म्हटल्यानंतर घरी हा एकटाच होता, भावंड देखील होती त्याच्याबरोबर, पण
नाही नाही, मी सांगितलं म्हणून ते जागृती थोडंसं मागे, थोडं मागे.
चला पाय पडा.
बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना त्याला या सगळ्या कराव्या लागल्या होत्या, त्याच्यामुळे त्याला झाला होता थकवा एकदम आणि घाणसुद्धा येत होती, चक्करसारखं वाटत होतं.
जागृती ये पुढे. हात जोड फक्त, असं नाही, आता हात जोडून उभे राहा.
मग साखर आणि पाणी देऊन
तुझा हात खाली घे.
करा तुम्ही.
त्याला थांबवलं. त्यानंतर एक छोटासा गेम माझ्या वहिनीने ठेवला होता दोन्ही भावजायांनी मिळून.
आला विशाल, आला
ही आहे विनया वहिनी, ही आहे शिवानी वहिनी.
आला आला.
आणि दोघांना देखील बसवलेलं आहे. इथे त्याला चक्करसारखं होत होतं.
मग त्याने थोडीशी साखर आणि पाणी पिऊन तो शांत बसलेला होता आणि त्यानंतर हा गेम खेळायला आम्ही सुरुवात केलेली आहे.
अरे शोधा, असं काय?
हे खाजवा खाजवी करते.
इथे ह्याच्यामध्ये टाकलेली होती अंगठी आणि दूध आणि पाणी टाकून अशा प्रकारे हे शोधायचे होते.
अरे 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 अरे, काय भांडणं चालत अरे.
आता ह्याच्यामध्ये होती स्पर्धा, कोण जिंकते आणि
ए, नको बिको मारायची नाही, चिटिंग नाही.
हा.
कोण हरते. या दोघं भाऊ बहिणामध्ये
हा, आगाऊपणा नाही करायचा, ज्याला भेटत त्याने.
हे दादाच्या हातात आहे, दादाच्या हातात आहे,
थोडंसं हे होतं.
ए, खेचून नाही घ्यायचं.
ह्यांची नुसती भिंगरी
ए,
हातात आहे.
चालली होती, ह्याच्या हातातनं ओढायचं काम चाललं होतं.
बघ व्हेरी
पण शेवटी काय, कासारे बंधू आपले काय झाले.
स्मिता, असं नसतं करायचं, बायकोला काढून द्यायचे असते.
गुड. हा, लगेच तू गप आहे बापरे.
ठरवलेला आणि हा गेम जिंकलेला आहे.
हा बघा.
भावाच्या ह्याच्याने विनर लागलेला आहे आणि तो खूप छान हसत खेळत
हा.
हा, मी
त्याला गावाला चाललेले होते.
वेगळा.
आणि मग काय, नवराबाई मुठीत नाही आहे, बायको मुठीत आहे, असं करून त्यांचं चाललेलं होतं.
आता काय करायचं पुढचं?
आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच व्हिडिओ.
हे झालं, चला.